एकतीस ऑगस्टला उडान योजनेतून सोलापूर हैदराबाद पहिलं विमान उड्डाण. सोलापूर विचार मंचच्या डॉक्टर संदीप आडके यांना प्रधानमंत्री कार्यालयातून आलेल्या उत्तरात सोलापूरचे होटगी रोड विमानतळ हे एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीस पर्यंत कार्यान्वित होईल. तसेच उडान योजनेअंतर्गत अलायन्स एअर कंपनीचे एटीआर बहात्तर विमानसेवा सोलापूर ते हैदराबादसाठी सुरू करण्यात येईल असं सांगण्यात आलं. नुकत्याच झालेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सोलापूर दौऱ्यानिमित्त सोलापूर विमानतळाचं उद्घाटन करावं असं पत्र डॉक्टर संदीप आडके यांनी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांना लिहिलं होतं. सोलापूर विचार मंचच्या डॉक्टर संदीप आडके, संजय थोबडे, लिंगराज गुड्डूर, विठ्ठल वठारे, डॉक्टर हिरालाल गुलापल्ली यांनी होटगी रोड विमानतळावर प्रत्यक्ष जाऊन विमानतळ व्यवस्थापक चांपला बानोत यांची भेट घेऊन सर्व कामांचा सखोल आढावा घेतला. त्यात पाण्याच्या कनेक्शनचं काम पूर्ण झालेलं आहे. विमानाची धावपट्टी, संरक्षण भिंत, ड्रेनेज, प्रवासी टर्मिनल, प्रशासकीय इमारत, वाहनतळ यांचं काम प्रगतीपथावर आहे. तसेच विमानतळाचं विस्तारीकरण करून दोन विमानांसाठी पार्किंगची व्यवस्था, अद्ययावत fire fighting station, flying training centre अशा नव्या गोष्टींची उभारणी होणार आहे. ही माहिती चांपला बानोत यांनी दिली. दोन हजार चौदा मध्ये शेजारील सिद्धेश्वर साखर कारखान्याच्या अनधिकृत चिमणीमुळे या विमानतळाचा प्रवासी परवाना रद्द केला होता. त्यानंतर चिमणीचा अडथळा हटवण्यासाठी कोणीही लक्ष दिलं नाही. मागील चार वर्षात सोलापूर विचार मंचने न्यायालयीन व सर्व प्रशासकीय बाबींवर लढा देऊन पंधरा जून दोन हजार तेवीस रोजी चिमणी पाडण्यात यश मिळवलं. त्यानंतर तीन महिन्यातच धावपट्टीची दुरुस्ती करून महत्वाच्या गोष्टींची पूर्तता करून प्रवासी वाहतुकीस परवाना मिळेल असे प्रशासनाकडून सांगण्यात आलं होतं. परंतु नंतर सर्वच कामं मोठ्या प्रमाणावर करण्याचं ठरलं व त्यामध्ये टेंडर काढण्यातच ऑक्टोबर महिना उजाडला व प्रत्येक ठेकेदारास सहा ते नऊ महिन्याचा अवधी देण्यात आला. राजकीय व प्रशासकीय अनास्थेमुळे टेंडर काढण्यात व पुढील कामात खूप वेळ गेला. ही कामं संथ गतीने सुरू आहेत. विमानसेवेमुळे सर्वाधिक फायदा येथील व्यापारी, हॉटेल उद्योजक, पर्यटन व्यवसाय, धार्मिक पर्यटन यांना होणार आहे. परंतु या लोकांकडून अनधिकृत चिमणी पाडकाम व विमानसेवा सुरू होण्यास पाठिंबा दिसला नाही. विमानसेवा सुरू झाल्यावर अनेक उद्योगधंदे सोलापुरात येणार आहेत व हजारोंच्या संख्येने रोजगार उपलब्ध होणार आहे. येथून अन्य ठिकाणी विमानसेवा देण्यासाठी बऱ्याच विमान कंपन्यांनी विचार मंचकडे उत्सुकता दर्शवलेली आहे. केवळ मागील बारा वर्षामध्ये विमानसेवा नसल्यामुळे सोलापूरची सर्वच क्षेत्रात पिछेहाट झाले. त्यामुळे सर्वांनी येथील विमानसेवा लवकरात लवकर सुरू होण्याबाबत सातत्याने प्रयत्न व मागणी करणं आवश्यक आहे. परंतु आता खुद्द प्रधानमंत्री कार्यालयातूनच डॉक्टर आडके यांना एकतीस ऑगस्टची तारीख दिल्यामुळे सोलापूरच्या विमानसेवेचं मुहूर्त निश्चित झालाय. Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत सीबीएसई पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक शहाऐंशी अडुसष्ट चौतीस एकोणपन्नास एकोणऐंशी.